ऑपरेशन सिंदूरचा आता परिणाम दिसू लागलाय असं स्पष्ट दिसतंय, कारण पाकिस्तानकडून आतापर्यंत तरी आज दिवसभरामध्ये कोणत्याही मोठ्या हल्ल्याची बातमी आलेली नाही, सूचना आलेली नाही आणि त्यामुळे पाकिस्तान कदाचित आता त्याचं डोकं ठिकाणावर येतंय असं दिसतंय. कारण काल संध्याकाळपासून रात्री उशिरापर्यंत आणि अगदी पहाटेपर्यंत भारताच्या अगदी नागरी वस्त्यांवरती, जे खेटून असलेली सीमा आहे, पाकिस्तानला असलेली सीमा आहे, तिथे असलेल्या नागरी वस्तीवरती हल्ला करण्याचा पाकिस्ताननं प्रयत्न केला, पण भारतानं त्यांच्या सगळ्या ड्रोन्सना पाडलं, सगळ्या क्षेपणास्त्रांना पाडलं. पाकिस्तानची चीनकडून घेतलेली अशा क्षेपणास्त्र विरोधी यंत्रणा किती कुचकामी निघाली त्याच्या बातम्या आज रोज आपण बघतोय. या पार्श्वभूमीवर आज दिवसभरात काही घडलेलं नाहीये. मग प्रश्न असा उमटतो किंवा प्रश्न पडतो की आता हे युद्ध सारखी जी परिस्थिती आहे, हे ऑपरेशन आपल्याकडनं सुरू आहे जे थांबवलेलं नाही, पण पाकिस्तान आता दोन पावलं माघार घेतोय का? शांती प्रस्थापित करण्याचे प्रयत्न सुरू करण्याचे काही प्रयत्न, ज्याला आपण म्हणतात बॅकडोर चॅनल्स आहेत, तिकडनं सुरू झालेले आहेत का? आपण यावरच बोलणार आहोत आज संध्याकाळी 7:56 Zero Hour माझ्यासोबत ABP Majha.